हॅलो, नमस्कार. तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आत्ता वाजलेले आहेत सकाळचे जवळजवळ 8:30 आणि आम्ही तिघीही निघालो आहोत कुठेतरी फिरायला. तर कुठं निघालो आहोत ते सुद्धा सांगते तुम्हाला. आम्ही चाललो आहोत आज पिक्चर बघायला आणि खरं तर जास्त करून आम्ही सकाळच्या शोला जात असतो. तर बघा, आम्ही पोचलो आहोत आता सीझन मॉलमध्ये आणि आता चाललेली आहे पल्लवी तिकीट काढायला. तर तिकीट नेहमी तर ऑनलाईनच काढत असतो आम्ही, पण आज म्हटलं की जास्त गर्दी नाही आहे, ऑनलाईन चेक केलं आम्ही, त्याच्यामुळं म्हटलं की इथंच जाऊन तिकीट काढावं. आणि इथं चाललेलं आहे तिकीट काढायचं आणि माझं चाललेलं आहे थोडंसं व्हिडिओ काढणं वगैरे. तर चला, आणि बघा आलो आहोत थिएटरमध्ये. तर आम्ही बुकिंग करायच्या वेळेस आहे ना, पाठीमागच्या दोन्ही लाईन फुल होत्या आणि आता बघतोय येऊन तर हादरलोच आम्ही थिएटरमध्ये. अक्षरशः कोणीही नाही आहे थिएटरमध्ये, आम्ही तिघींशिवाय आमच्या. आणि खरं तर थोडंसं घाबरलो आम्ही, पण नंतर थोडं स्टेबल झालो. म्हटलं की काय हरकत आहे, आज आपल्यासाठी आपण थिएटर बुक केलं आहे असं समजूयात आणि बसूयात. पण का माहिती का लोकं आले नाहीत. पाठीमागचे दोन्ही रोस पूर्ण बुक झालेले असूनसुद्धा का बरं लोकं आले नाहीत काय माहिती. फक्त दोन कपल होते, पण एक कपल तर आधीच आलं होतं, पण आम्हाला अंधारात दिसलं नाही. आणि आम्ही पिक्चर स्टार्ट झाल्याच्या नंतर थोड्या वेळाने एक कपल आलं. म्हटलं आ बाबा आहे कोणीतरी आपल्यासोबत. आणि इथं चाललंय माझं व्हिडिओ काढणं. अंधारात काही दिसतंय का नाही माहीत नाही.
चला आता पिक्चर बघून आलोत आम्ही आणि आता बघतो इथं साड्यांची शॉपिंग करायला आलोय. तर बघूया कसल्या कसल्या साड्या आहेत.
सेम आहे पण मॅडम, ते गार्डन वरली मध्ये येणार तुम्हाला.
हा, गार्डन येतं ते गार्डन.
हा बघ, हे आता हे पण असे ब्लाऊज वेगळं आणि हे प्लेन.
ते नाही येणार.
कॉन्ट्रास्ट.
ते तुम्ही म्हणले.
आणि बघा आता आम्ही आलो आहोत फायनली घरी. आणि खूप ऊन लागत होतं, इतकं ऊन लागत होतं की काय विचारूच नका. आणि आम्ही एवढ्या उन्हातान्हाचं फिरत होतो अक्षरशः आणि फायनली घरी पोहोचलो. तर आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे जवळजवळ 5-6 वाजले असतील. आणि चैत्रालीला आज लावायची होती मेहंदी, तर इथं मेहंदी लावायचा कार्यक्रम चालू आहे. आणि खरं तर सुरुवातीपासूनच व्हिडिओ दाखवायचा होता तुम्हाला मेहंदीचा, पण निम्मी मेहंदी लावून झाल्याच्या नंतर लक्षात आलं की व्हिडिओ काढूयात म्हणून. आणि आत्ता मी व्हिडिओ स्टार्ट केला आहे. तर नंतर कधीतरी एकदा फुल व्हिडिओ दाखवेल मी मेहंदी कशी भिजवते याचासुद्धा.
तर बघा आता माझ्या पाठीमागं सगळा अंधार अंधार दिसतंय तुम्हाला आणि बाकीचे सगळे गेलेत तिकडं. ही सगळी गँग. आम्ही चाललोय गोळा खायला आणि आत्ता वाजलेत 10:15. एवढ्या रात्रीचं चाललोय आम्ही. आता कॅमेरामध्ये पण तुम्हाला दिसतंय का नाही माहिती नाही आहे, काय तोंड माझं सगळं काळं काळं दिसतंय. चला आता मी तिकडे गेल्यावरतीच डायरेक्ट व्हिडिओ चालू करते. आता खूप अंधार आहे रोडला. खूप दिवसापासून आम्हाला जायचं होतं गोळा खायला आणि आज तो योग आलेला आहे. तर बघा आम्ही आलोत रोडला आणि मला दिसली ही कुल्फीची गाडी आणि मी गोळा सोडून इथंच आले कुल्फी घ्यायला. खरं तरी खूप दिवसापासून खायची होती ही अशी पानात जी मिळते ती आईस्क्रीम आणि मला राहवलंच नाही आणि मी आले. सगळेजण गोळा खायला घेतला इथं आणि मी काय घेतलंय बघा. थांबा, गोळा खायला आलेत आणि काय खायला घेतले आम्ही? आईस्क्रीम.
वेदांत टेस्ट करायचा हा सांग मिक्स करतो.
साधा साधा साधा. आपल्याला काय सांगितलं?
साधा मिक्स. एक
हा.
एकच टेस्ट कर ना, टेस्ट कर ना बेटा.
नको मला खरं, नको मला.
चमचा घे वाटल्यास जवळ.
सगळे गोळा खाण्यामध्ये गुंग झालेले आहेत.
तुला नाही.
खाली बघा. चला आता गोळा खाऊन झालाय फायनली. गोळा खायला आले आणि मी तर आईस्क्रीमच घेतली. कुल्फी कुल्फी कुल्फीवाल्याला बघून ते गोळा खायची इच्छाच गेली माझी. थोडा गोळा थोडी कुल्फी खाल्ली. चला आता एवढी सगळी वरात घेऊन चाललोय आता.